मुंबई असू दे, पुणा असू दे, अमेरिका असू दे, लागलं ते हेलिकॉप्टर माणसं आणू, ते हेलिकॉप्टर माणसं आणू, ते हेलिकॉप्टर माणसं आणू.
हेलिकॉप्टरने मतदार आणू असं म्हणणं म्हणजे मतदारांची सगळी व्यवस्था करायचं ठरलेलं दिसतंय. हे भरपूर गबाळ दिसतंय, त्यामुळं मतदारांना हेलिकॉप्टरने आणण्याची तयारी दिसते. आणि किती आमचे विरोधक पैशाने गब्बर आहेत आणि किती प्रचंड मोठी त्यांच्याकडे ताकद आहे हे दिसतंय. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला हे उदाहरण लक्षात आणून देणार आहे की प्रचंड माया समोरच्या बाजूने गोळा करण्यात आलेली आहे.
बडे लोक बडी बाते. एखाद्या पक्षाला जर मतदार फेऱ्या करायला हेलिकॉप्टर जर परवडत असेल तर मला असं वाटतं, मी माननीय प्रधानमंत्र्यांनाच विच प्रश्न विचारतोय, विनम्रपणे विचारू शकते की बाबा ह्याची जाच झाली पाहिजे. एखाद्या नेत्याला हेलिकॉप्टरनी मतदार इथे तिथे नेण्यासाठी जर परवडत असेल तर मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी ह्याची income tax, C B I आणि ई डीचीच मला असं वाटतं मागणी करीन मी, कारण हे प्रचंड चिंताजनक आहे की एवढे पैसे आले कुठून हो? एवढं डिमॉनिटायझेशन झालं आहे, नोटबंदी झाली आहे, मग हे कसे पैसे आले कुठून एवढे सगळे?